नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे, ब्रेडपासून बनवूया एक खास मिठाई म्हणजे ब्रेड स्टफिंग रसमलाई. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे, खूप कमी वेळात ही रेसिपी तयार होते. कुठल्याही सणाला तुम्ही ही मिठाई बनवू शकता. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. ब्रेडची रसमलाई बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा काजू घेतले आहे. त्याचबरोबर दहा ते बारा बदाम घ्यायचे आहे. दोन हिरवी वेलची सोलून घेतली आहे. त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी साखर घेतली आहे. सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे, अगदी अशाप्रमाणे. त्यानंतर शंभर ग्राम पनीर घेतलं आहे, त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेल्या पावडरमध्ये हे पनीरचे तुकडे टाकून थोडासा हिरवा खाण्याचा रंग टाकला आहे व सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. खाण्याचा रंग हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तो नाही टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एका पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये दोन चमचे साखर टाकायची आहे. दुधातली साखर वितळली की गॅसचा फ्लेम हा मंद आचेवर ठेवून पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी दूध गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध घट्ट होईल. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दूध घट्ट झालं की ते थंड करायला ठेवायचं आहे. त्यानंतर दुधामध्ये दोन ड्रॉप खाण्याचा पिवळा रंग टाकला आहे. इथे आपलं रसमलाईसाठी लागणारं दूधसुद्धा तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी तीन ब्रेड घेतले आहे. सर्वप्रथम याच्या आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक एक ब्रेड पोलपाटावर ठेवून संपूर्ण बाजूने लाटून घ्यायचं आहे, अगदी अशाप्रमाणे. त्यानंतर ब्रेड हातावर घेऊन दोन ते तीन चमचे दूध यावर टाकायचं आहे, म्हणजे ब्रेड थोडासा नरम होईल. त्यानंतर तयार केलेलं पनीरचं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये बसेल तेवढंच स्टफिंग यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आणि लाडूचा आकार द्यायचा आहे. ही प्रोसेस करत असताना अगदी सावकाश करायची, नाहीतर त्याच्या आतील स्टफिंग बाहेर पडेल. तर अशाच पद्धतीने सर्व ब्रेडचे बॉल इथे मी तयार करून घेते. त्यानंतर तयार केलेलं रसमलाईचं दूध यामध्ये टाकायचं आहे.
पिस्ता व रोज पॅटलने गार्निशिंग करून घ्यायचं. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झालेली रेसिपी दोन ते तीन मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवायची आहे आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी, खूपच चविष्ट ब्रेडपासून बनवली आहे स्टफिंग रसमलाई. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.